हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. आज आपण खारं वांग बनवतोय तेलातलं. त्यासाठी बघा साहित्य मी घेतलं, लसूण, खोबरं, आलं, कोथिंबीर बारीक करून घेतले, शेंगदाण्याचा कूट, लाल तिखट थोडंसंच घेतलं, जास्त नाही घ्यायचं आपल्याला खारं वांग बनवायचं आहे. मीठ, हळद आणि गरम मसाला घेतला आहे. वांगी चिरून पाण्यात ठेवले. चला आता आपण काढून घेऊ आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं आणि भरायचं. चला आता मिक्स करून घेऊ आपण सगळं मसाले. नुसत्या तेलात बनवायचं आपल्याला हे खारं वांग. आपण तिखट जास्त टाकलेलं नाही ह्याच्यात, थोडंसंच टाकले चवीपुरतं. हे खारं वांग बनवायचं आपल्याला, फक्त तेल टाकून बनवायचं आहे तेलातच, नुसतं तेलातच शिजवायचं आहे. चला आता आपण मसाला भरू वांग्यात. आता हे पूर्ण वांग्यात मसाला भरून घ्यायचा आहे. सगळी वांगी अशीच भरून घ्यायच्यात आपल्याला. चला आता आपली सगळी वांगी भरून झालेली आणि आता फोडणीला देणार आहे आपण. चला फोडणीला देऊ आपण तेलात. आता कढई ठेवली मी, गॅस पेटवलाय, कढई ठेवली. आता आपण तेल ओतून घेऊ. 3 पळ्या आपल्याला तेल टाकून घ्यायचंय. तेल तापलं ना आपल्याला जिरी मोहरी, परत लसूण, खोबरं, कढीपत्त्याची फोडणी द्यायची आणि नंतर आपल्याला वांगी सोडायच्यात त्याच्यात. जिरी मोहरी टाकून घेतली मी, कढीपत्ता टाकला, लसूण, खोबरं, आलं, कोथिंबीर ती पेस्ट केलेली असते ती आपल्याला परत टाकायची थोडीशी, म्हणजे जरा मसाला टेस्ट लागतो त्याचा. आता वांगी आपण त्यात टाकायची तेलात आणि परतून घ्यायची चांगली. मसाला भरलेली वांगी सोडायच्यात तेलात. त्याला आता हलवून घेऊ आपण चांगली, तेलात मिक्स करून घेऊ मसाल्यासकट. ते भरून राहिलेला मसाला पण आपल्याला त्यातच सोडायचा असतो. हे बघा चांगली तपकिरी कलर येईपर्यंत, तांबडा कलर येईपर्यंत परतून घ्यायची. आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे त्याच्यावर. आता पॅक ठेवायचं झाकण, या तेलातच आता वापरून घ्यायच्यात आपल्याला, पाणी वतायचं नाही.
झाकण ठेवून घेऊ आता आपण. हे बघा, पॅक झाकायचंय म्हणजे त्या तेलात परतवून निघतात शिजून. हे बघा, आपण आता शिजले का बघूया. आता अजून एकदा आपण हलवून घेऊ. हे बघा, कलर कसा झालाय बघा तांबडा. हे बघा, त्या तेलातच शिजत आलेत वांगी. अजून थोडीशी आपल्याला शिजवून घ्यायच्यात, थोडीशी शिजवायच्यात, लय नाही. आता शिजत आलेत, वापलत आलेत भाजी हे वांगी, सॉरी. अजून एकदा आपल्याला झाकण ठेवायचं आता त्याच्यावर, थोडा वेळच ठेवायचे. चला आता आपण झाकण काढून घेऊ. हे बघा, आता आपलं वांग खारं तयार आहे, मसाल्यातलं नुसत्या आणि तेलातलं. छान लागतं बरं का असं प्रवासात ह्याच्यात न्यायला खूप छान असतं ही वांगं. कधी कधी गावाला जाताना नेतो आम्ही असं करून. राहिलं तरी काय होत नाही, सकाळपर्यंत राहतंय. आम्ही साफसफाई करेपर्यंत ती राहतंय वांगं. सांगा कसं झालं वांगं. लाईक करा, शेअर करा, माऊलीच्या चॅनलला कमेंट करून सांगा कसं झालंय. सर्वांनी कमेंट करा, ज्याला ज्याला आवडेल त्यांनी व्हिडिओ बघून कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि माऊलीच्या चॅनलला सपोर्ट करा सर्वांनी. कसं झालं वांगं कमेंट करून सांगा, सर्वांनी कमेंट करायची. माऊलीच्या चॅनलला सपोर्ट करायचा आहे सर्वांनी. चला तर मग बाय बाय, भेटू आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये. कसं झालं वांगं सांगा कमेंट करून.